आप देख रहे हैं K1 news Maharashtra जिंतूर. जिंतूर तालुक्यातील सर्व मतदारांचे जाहीर आभार व मान्य आमदार विजयराव भांबळे यांना विधानसभेवर निवडून द्या खासदार संजय बंडू जाधव. जिंतूर अकरा जून आज माऊली मंगल कार्यालय जिंतूर या ठिकाणी मान्य आमदार विजयराव भांबळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली परभणी जिल्ह्याचे नवनिर्वाचित लोकप्रिय खासदार श्री संजय उर्फ बंडू जाधव यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना मान्य आमदार विजयराव भांबळे यांनी सांगितले की आम्ही आघाडी धर्म पाळला असून महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांचे एकनिष्ठेने काम केले आहे. त्यामुळे मतदारसंघातून तेरा हजार मताधिक्य मिळाले आहे. माझ्या मतदारसंघातील नागरिक सुजाण असून शिव फुले शाहू आंबेडकर विचाराचे आहेत. त्यामुळे जाती धर्म न मानता सर्व समाजाने एकजीवाने भरघोस मतदान केले आहे. तसेच खासदार संजय जाधव यां यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की जनतेने दिलेले साथ अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण आशीर्वाद रूपी दिलेले मतदान माझ्यासाठी बहुमोल आहेत, म्हणून आज मी जनतेपुढे नव नतमस्तक होत असं उल्लेख केला. मान्य आमदार विजयराव भांबळे या लोकसभेच्या निवडणुकीत अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावली. तसेच महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने व मतदाराने दिलेली साथ मला मोलाची ठरली असून आभार व्यक्त करत सर्वांचे धन्यवाद मानले व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मान्य आमदार विजयराव भांबळे एकनिष्ठेने काम करून भरघोस मतदान देऊन निवडून आणण्याची विनंती नागरिकांनी केली. तसेच जिंतूर तालुक्यातील काँग्रेसचे काही कार्यकर्त्यांनी माझ्याशी गद्दारी केली, त्यांना जनतेने धडा शिकवावा असे आवाहन देखील केले. यावेळी प्रमोदराव भांबळे, विश्वनाथ राठोड, अजय भैया चौधरी, रामराव उबाळे, मुरलीधर मते, विठ्ठल घोगरे, मनीषाताई केंद्र, साबिया बेगम, कपिल फारुकी, आशाताई खिल्लारे, कैलास महाराज चारठाणकर, गणेशराव इलग, मनोहर डोईफोडे, दत्तराव काळे, शाहिद बेग मिर्झा, शोएब जानी मियां, लखुजी जाधव, शरद आंबुरे, अरविंद कटारे, अनंतराव देशमुख, बालाजी नवाट, कृष्णाराव तोडकर सर, शौकत लाला, अक्कू लाला, आसिफुद्दीन काजी, खालिद राज, गंगाधर तरटे, मनोहर सातपुते, बालाजी सांगले, नंदकिशोर आंबोरे, अशोक शिंदे, खयूम कादरी, पंडित जाधव, अशोक प्रधान, बंडूभाऊ लांडगे, शेरकू पाटील, शंकर गंजे, मनोज रोकडे, अभिलाष राऊत, नागेश पुणेकर, परीक्षित भांबळे, छत्रपती मानवते, जनक जाधव, रामेश्वर मुंडे, हकीम लाला, आसाराम मेहत्रे, मदन चव्हाण, शैलेश घुगे, अविनाश मस्के, संदीप काळे, नागेश पुणेकर, बबलू कदम, देवा जाधव, हबीब भाई, देवीदास राठोड, शाहिद सिद्दीकी, विश्वंभर पवार, मांगीलाल राठोड, सतीश बर्डे, घुगे सर, प्रवीण चव्हाण, राहुल कोनकुटे, राहुल घुगे, माणिक सानप, शालिकराम गडदे तसेच महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ.
जिंतूर सेलू मतदारसंघात हा दुसरा आपला भव्य सत्कार ठेवण्यात आलेला आहे. अं, काय म्हणतो?
काय मत का, ज्यांनी निवडून दिले, ज्यांनी मताधिक्य दिले, त्यांचा अधिकार आहे तो सत्कार करायचा. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत सहा विधानसभा मतदारसंघामध्ये कोणता प्लस राहील, कोणता मायनस राहील, जे आखाडे लावले जात होते, शिट्टीवाले जिंतूर आणि गंगाखेडवर दावा करीत होते, त्या जिंतूरमध्ये तेरा हजाराचं मताधिक्य भांबळे साहेबांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्याच्या प्रयत्नानं मिळालं. त्याचा सत्कार होता. खऱ्या अर्थानं ज्यांनी ज्यांनी इथं पुढाकार घेऊन मतदान दिले त्या सगळ्यांचा सन्मान मी या ठिकाणी या ठिकाणी करण्यासाठी आलो होतो. निश्चित एक चांगल्या प्रकारची लढाई या ठिकाणी बघायला मिळाली, परंतु एकीकडे भारतीय जनता पार्टी सुसंस्कृत पक्ष असल्याची भावना व्यक्त करते आणि निवडणुकीमध्ये पैसे दाखवून मतदान घेते. ही लोकशाही नाही ना. लोकसभेच्या इतिहासात पैसे देऊन मतदान घेणारी निवडणूक माझ्या आयुष्यात बघण्यातली ही पहिली निवडणूक आहे. शंभर कोटीची उलाढाल या परभणी लोकसभा मतदारसंघात झाली. शंभर कोटीची. एक गाव नव्हतं शिल्लक जिथं पैसे पोहोचला नाही, एक गल्ली नव्हती वार्डामध्ये जिथं पैसे पोहोचले नाही. मताला पाचशे हजार, देशाची शोकांतिका आहे. इकडं चांगलं आम्ही काम करलो, विकासात्मक आम्ही भूमिका घेऊन पुढे चाललोत म्हणायचं आणि इकडं पैसे वाटून निवडणुका जिंकायच्या, ही कुठली तुमची नीती आहे? ही तर लोकशाहीला घातक आहे. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं मला ह्या ठिकाणी निवडून देण्यासाठी सर्वसामान्य माणसांनी कशाची पर्वा न करता पुढाकार घेतला, त्याच धर्तीवर उद्याच्या विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भांबळे साहेबाला आमदार करण्यासाठी ताकदीनं पुढे यावं असं आवाहन मी या ठिकाणी जनतेला करतो.